नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या vetguru या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये कुठल्या औषधांचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये खूप सारे फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतात, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन जे आहे तर ते करणे हे खूप गरजेचे आहे. त्यानंतर मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना ते पाच महिन्याचे आणि ते सात महिन्याचे ज्यावेळेस असतील गाभण, तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये आपण लिक्विड शार्कोफेरॉलचा वापर त्यांच्या आहारामध्ये करू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ चांगली होईल, त्यांची इम्युनिटी चांगली राहील, त्यांच्यामध्ये ज्या गर्भपाताच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होईल. मित्रांनो, दुसरे जे काय औषध आहे तर ते म्हणजे आपण नवव्या महिन्यामध्ये आपल्या पशूंमध्ये लिक्विड व्हिटॅमिन एचचे जे काही सप्लिमेंट्स येतात तर त्यांचा वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना कासेसंबंधित जेवढ्या काही समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पुढचे जे काही औषध आहे तर ती म्हणजे आपण आपले पशु व्यायच्या आधी त्यांच्यामध्ये ॲनॉनिक मिक्सचरचा वापर व्यायच्या आधी साधारणतः पंधरा ते वीस दिवस त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, या औषधांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कशा पद्धतीने करायला पाहिजे, याचा डोस कसा द्यायला पाहिजे, तर या विषयावरती आपल्याला जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, आपण तो नक्की पहा. धन्यवाद.